Republican Party of India, Republican Party of India, Ramdasji Athawale आगे बढ़ो. गायरान जमीन आमच्या नावाची झालीच पाहिजे,
आम्हाला लाईट आलीच पाहिजे मला ना.
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
पाच मिनिटं पाच मिनिटं घोषणा द्या, सारखं ते थांबू नका म्हणतात.
बाबासाहेब आंबेडकरांचा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. रामदासजी आठवले आगे बढ़ो. गायरान जमीन आमच्या हक्काची, गायरान जमीन आमच्या हक्काची. आम्हाला वीज पुरवठा झालाच पाहिजे, वीज पुरवठा झालाच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची.
क्रांतिकारी जय भीम. मी द्वारका अर्जुन झोटे. आम्ही चारशे बहात्तर नंबर गायरान जमीन अ, चिकलठाणा परिसर अ, झालटा तिथं आम्ही अ, जवळजवळ पंचवीस वर्षापासून राहतो, पण आम्हाला शासनाची काही आम्हाला मदत नसल्यामुळं आम्ही आम्हाला पहिल्या पहिल्या काळात जशी गुलामीला आम्हाला वागणूक देत होते तसे आज सुद्धा हे शासन आम्हाला ही वागणूक देत.
सध्या कोणकोणता त्रास होतोय तुम्हाला तिथं?
सध्या आम्हाला त्रास याचा होतो लाईटचा. मेन गोष्ट आम्हाला लाईट नाही, पाणी नाही. हा लाईट, पाणी, दवाखान्याच्या ह्याचे कुठलीही सुविधा नाही. आम्ही अंधारातच राहतो. आमच्या काही महिला पाण्यासाठी मेल्या, टँकर खाली चेंगरून इकत घेऊन पाणी पित होत. तर एक साप चावून दोन तीन महिला मेल्या, काही प्राणी सुद्धा मेले. काही डिलिव्हरीच्या ह्याची सुविधा नसल्यामुळं काही अडवून सुद्धा मेलेले तिथं. पण इतक्या दिवसापासून आम्ही पत्रव्यवहार यांच्याशी करतो तर तरीही आम्हाला कुठलाही आम्हाला हे करीत नाही. तर बघा आम्ही तुमचे आता आमची मागणी लाईटची, लाईट, पाणी जी काय आमच्या जवळजवळ अडीचशे तीनशे घर सध्या राहते तर तेवढ्या घराला कसलीच लाईट नाही.
आता तुमची मागणी काय नेमकी? किती घरांना लाईट नाही आहे तिथं?
रस्ते तर नाहीतच नाही, म्हणजे रस्त्याचा विषय लांबच आहे, पण मेन गोष्ट लाईट. आता आम्हाला म्हणजे तिथं राहतो तर आम्ही अंधारातच राहून काहीच नाही, टॅक्स नाही.
तुम्ही टॅक्स भरता का तिथं राहता?
कारण आम्ही आम्ही जर तिथं हे करायला गेलो तर आम्हाला डायरेक्ट म्हणते की तुमची जमीन नाही, ती तुमच्या नावावर काही नाही, म्हणून आम्ही तुम्हाला टॅक्स देऊ शकत नाही, पाणी देऊ शकत नाही, काहीच देऊ शकत नाही. पण रोडवरल्या कुत्र्याला सुद्धा की तुम्ही त्याला कायदा किंवा त्याला काहीतरी शासनाचं हे देतात. आम्ही तर माणसं आहे. ज्यावेळेस तुमचं राजकारण येतंय, ज्यावेळेस तुमचं इलेक्शन येतंय, तेव्हा तुम्हाला गल्ली बोळ्यातले लोक दिसतात. आमच्या दारापासून लोक खूप येतात आणि म्हणतात आमच्या ह्याला मतदान करा, असं करा, तसं करा. पण आज तीस वर्षापासून, पंचवीस वर्षापासून आम्ही तिथं राहतो, तर आम्हाला कुठलीही सुविधा देत नाहीत आम्ही, कारण ह्या देशाचे नागरिक आहेत, ह्या देशाचे.
आठवले साहेबांशी तुम्ही या विषयावर चर्चा केली का?
हा, खूप चर्चा केली.
आठवले साहेबांचं काय म्हणणं आलं?
आठवले साहेबांचं म्हणणं आहे, ते सांगते त्यांना. काही वेळेस हे कलेक्टर लोक त्यांचा फोन उचलीत नाहीत, काही वेळेस त्यांच्या पत्राला उत्तर देत नाहीत आणि पुढच्या यावर हे काय करतात म्हणजे ते फोन उचलले नसल्यामुळं आठवले साहेबाला पुढचं काही बोलता येत नाही.
आता नेमकी मागणी काय शेवटची तेवढं सांगा.
लाईट लाईट आणि पाणी शासनाचं आम्हाला यावा तिथं.
तुमचं नाव सांगा.
द्वारका अर्जुन झोटे.
काय आहे?
प्रमुख मागण्या आमच्या अशा आहेत की गेले वीस ते पंचवीस वर्षापासून गायरान जमिनीवर लोक वस्ती करून राहतात, तर त्यांना नागरी सुविधा काहीच मिळत नाही. नागरी सुविधा मिळत नसल्यामुळे जान जवान लेडीज, मुली, आपल्या घरकाम करणाऱ्या बायका अंधारा गोंधारात जातात. येता जाताना त्यांना येता जाताना त्यांना खूप त्रास होतो आणि त्या ठिकाणी लाईटीचा एवढा प्रॉब्लेम आहे की रातचा माणूस माणूस सुद्धा फिरू नाही शकत. आणि आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा कलेक्टर साहेबाकडे दोन हजार सतरा, दोन हजार अठरा आणि दोन हजार तेवीस रोजी शेवटचं निवेदन दिलं होतं, तर त्याच्यावर बी त्यांनी काय रिप्लाय दिला नाही. तर काम पूर्ण कलेक्टर साहेबांनी तहसीलवर ढकलतात, तहसील ढकलतात एम एस सी बीवर, एम एस सी बी ढकलतात तलाठीवर, तलाठी ढकलतात वापस एम एस सी बीवर. तर याचा मागचा अर्थ काय तो आम्हाला कळला पाहिजे. आणि आमच्या लोकांना नागरिक सुविधा देण्याचं काम या लोकांनी आत्ताच्या आता करणं भाग आहे.
तुम्ही राहायला कुठे आहात?
आम्ही आम्ही राहायला बीड बायपास रोड, झालटा, सुंदरवाडी, आमच्या एरियाचं नाव आहे भीमवाडी.
किती वर्षापासून त्रास आहे?
तिथं वीस पंचवीस वर्षापासून त्रास आहे आणि सर्व दलित समाज तिथं बसलेला आहे.
तर तुम्ही आठवले गटाचे जे नेते आहात, त्या पक्षाचे तुम्ही आहात, सध्या ते मंत्री आहेत, तर कसं म्हणजे विरोधाभास कसा आहे की मंत्री असूनही तुमच्या पक्षाच्या लोकांना काही न्याय देता येतोय का?
आठवले घाटाच्या हा हा आठवले, कारण साहेबाच्या पत्राचं हे लोक अवमान करत आहे ना, त्या साहेबाच्या पत्राचं अवमान केल्यामुळे आमच्या पक्षाला आंदोलन करणं भाग पडले.
कोणत्या कोणत्या साहेबांचं?
आठवले साहेबांचा आम्ही एवढे पत्रावर केलं, आमच्याकडे पुरं फाईल आहे.
आठवले साहेबांनी पत्र दिलं होतं का? रामदास
हा, त्यांचे पुरं पत्रच माझ्याकडे आणि पूर्ण काम फायनल झालं असताना एक हिरालाल मगरे नावाचा इसम हा हाताने पेनाने अर्ज लिहितो एम एस सी बीला की यांचं काम करू नका म्हणून, कारण त्या एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी त्या मगरेकडून पैसे खाल्लेले असणार.
रामदास आठवलेंशी बोलणं झालं या विषयावर?
पूर्ण बात चालू आहे आतापर्यंत. पण साहेब बोलले की साहेब तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट मध्ये, ते साहेबांचा कॉल गेल्यानंतर ते बोला आम्ही करून देतो.
काय बोलले साहेब?
आज या गोष्टीला तीन वर्ष होत आले आम्ही पत्रव्यवहार करतोय.
रामदास आठवलेंचं ऐकत नाही ते.
पत्रव्यवहार चालू आहे, ऐकतात की नाही ते माहित नाही.
ऐकता नाही म्हणूनच काम
हा, कारण ऐकलं असतं तर काम झालं असतं. तर कलेक्टर जर साहेबाचं ऐकत नसला तर आम जनतेचं काय ऐकणार आहे?
आता मागणी काय आहे?
आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला विद्युत पुरवठा त्वरित करण्यात यावा. आणि माझं नाव राहुल तात्याराव गायकवाड, राहणार भीमवाडी, झाल्टा बीड बायपास रोड, गट नंबर चारशे बहात्तर.
नाव सांगा, तुमचं नाव? पक्षाचं नाव?
Republican Party of India.
धन्यवाद.